मस्त असं झणझणीत गावरान बेत, गावरान पद्धतीने पालक टाकून पिठलं आपण बनवणार आहे, म्हणजेच पालकाचं पिठलं आणि ज्वारीच्या भाकरी. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं मस्त असा हिरवागार पालक घेतलेला आहे. सात ते आठ हिरवी मिरची घेतली, सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, थोडंसं जिरं घेतलेलं आहे. बघा मस्त असा ताजा ताजा पालक घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे जी हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरा आहे हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि पालक पण मस्त स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता बघा पालक छान स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये नितरवायला ठेवलेला आहे. आता बघा अद्रक, लसूण, मिरची आणि जिरं हे आपल्याला मिक्सरला जाड बारीक फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की या प्रकारे पालकाचं पिठलं बनवून बघा. मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगाल. खरोखर खूप छान हे पालकाचं पिठलं झणझणीत लागतं आणि मस्त असा गावरान बेत आहे हा. आणि बघू शकता पालक मस्त असं सगळं पाणी न गळाल्यानंतर असा छान बारीक कट करून घ्यायचा. आता बघा आपला पालक मस्त असं छान पूर्ण मी कट करून घेतला. तोपर्यंत आता आपण पिठलं तयार करायला सुरुवात करूया. आता बघा गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन ते तीन पड्या दोन ते तीन पड्या तेल घातलं. त्यानंतर मोहरी टाकली. तेल छान तापल्यानंतर मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकलं. जिरं जिरं छान असं फुलल्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे मिरचीचा, लसूण, अद्रक, जिरं, तो मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि मसाला करपू नये म्हणून थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून टाकून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये, म्हणजे आपला मसाला करपणार नाही. तुम्ही नक्की या प्रकारे पालकाचं पिठलं ह्या थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम नक्की बनवून बघा. आणि त्यासोबत तर मग ज्वारीच्या भाकरी किंवा बाजरीच्या भाकरी तुम्ही नक्की बनवून बघा. आता बघा शेंगदाणे मला लक्षात नाही राहिलं, शेंगदाणे दाखवायचं लक्षात नव्हतं. आता बघा मी शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे तुम्ही नक्की टाका. माझी आई जेव्हा बनवाय माझी आई जेव्हा बनवायची, आम्ही लहान होतो तेव्हा माझी आई बोरंसुद्धा टाकायची पालकाच्या पिठलामध्ये, खूप छान लागायचं आणि खूप आवडीने सर्वजण खायचे. आता बघा मी पालक टाकून घेतलेला आहे. मसाला छान झाल्यानंतर आता पालक छान असा परतवून घ्यायचा. मस्त असा पालकाला तेल सुटेपर्यंत त्याला परतवून घ्यायचं. आता बघा हळद पावडर टाकायची आहे आपल्याला. आपलं पिठलं कितपत बनवायचं त्यानुसार पालकसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. जास्त पालक टाकला तरी छान लागतं आणि थोडीशी शेपू घातली तरी खूप सुंदर लागतं. पण मला शेपू पालकामध्ये मिळाली नव्हती म्हणून मी टाकली नाही. आता बघा मी झाकण ठेवलेलं आहे आपल्या मसाल्यावर. आता बघा पालकाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. पालक छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा, म्हणजे तेल सुटेपर्यंत. आता बघा मी बाजूला एका बाजूला गरम पाणी तापवायला ठेवले होते गॅसवर. आता आपलं सगळा मसाला झाल्यानंतर आपल्याला गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत पिठलं बनवायचं, आपल्याला हे पालकाचं घेरून पिठलं म्हणजेच गाठी पिठलं बनवायचं आहे आणि खूप सुंदर असं ही टेस्ट लागते. नक्की तुम्ही बनवून बघा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ किंवा माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा चवीनुसार मीठ टाकलं. थंड पाणी अजिबात घालायचं नाही. गरम पाणी टाकल्यामुळं आपल्या पिठलाची चवसुद्धा वाढते. आणि आता ह्या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची, म्हणजे सगळं आपला जो पालकाचा अर्क आहे तो पाण्यामध्ये छान असा उतरतो आणि इतकं सुंदर हे पिठलं लागतं. तुम्हाला वाटेल पालकाचं पिठलं कसं, तर तुम्ही नक्की जेव्हा बनवाल ना तेव्हा मला कमेंट करून सांगाल. आता बघा पालकाला आपलं पाणी छान असं उकडल्यानंतर पालकाचं सगळं अर्क उतरल्यानंतर आता आपल्याला डाळीचं पीठ टाकायचं आहे. असं थोडं थोडं टाकून आपल्याला तुम्हाला कडचीच्या साह्याने करायचं, पळीच्या साह्याने घेरायचं, घोटायचं, तर तसं घोटा. आता मी एकसारखं टाकून घेतलं आणि मी आता रईच्या साह्याने डायरेक्ट घोटून घेणार आहे. म्हणजे खूप सुंदर असं एकजीव होतं. आता मी थोडंसं कडचीच्या साह्याने आधी म्हणजेच पळीच्या साह्याने करत आहे आणि गॅस मोठ्याच मोठ्या आचेवरच चालू आहे. आणि आता थोडंसं बारीक गॅसवर आता मस्त असं बघा रईच्या साह्याने मी असं पूर्ण पिठलं आता घोटून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं पिठलं पालकाचं पिठलं तयार होत आहे. आता बघा पूर्ण गाठी अशा पूर्ण आपल्या छान अशा आता गेलेल्या आहे, म्हणजे पूर्ण पिठलं एक जीव झालेला आहे पालक पिठलं. आणि बघू शकता असं पाट पा सॉरी पालकाचं पिठलं झणझणीत मस्त तयार होत आहे. तुम्हाला मिरची कमी जास्त तुम्ही करू शकतात आणि पालक पण थोडंसं कमी जास्त झालं तर काही हरकत नाही. आता आपण वळूया भाकरीकडे. आता मस्तशी पिठल्यासोबत तर भाकरी तर मग झालीच पाहिजे. आता बघा इथं ज्वारीचं पीठ घेतलं आणि मी गरम पाणीच ज्वारीच्या पिठामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे भाकरी छान होतात, तुटत नाही, खूप सुंदर होतात मग ज्वारीच्या भाकरी. आता हळूहळू थोडं थोडं पाणी क टाकून टाकून आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता मस्त छान जितकं तुम्ही पीठ असं मऊ कराल तितकी आपली भाकर छान अशी मऊसूद होते आणि छान टम्म पण फुगते. आता बघा मी एक साथ छोट्या छोट्या अशा तीन भाकरींचं हे पीठ मळत आहे, तीन ते चार भाकरींचं. आता मी थोडासा गोळा काढून घेत आहे. चार भाकरी होतील आपल्या मस्त छान एवढ्या गोळ्यामध्ये. आता हा गोळा मी थोडासा काढून घेतला आणि छान असा आता मस्त आता बघा प्लेन करत आहे, म्हणजे छान चोळून घ्यायचा. म्हणजे तुम्ही जितकं चोळाल तुम्ही जितकं चोळाल तितकं छान अशा आपली भाकरी तयार होते. आता बघा मस्त मी असं हातावर पाणी लावून लावून गोळा तयार करून घेत आहे. आता बघा लाकडी पोळपाटावर आता मी थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून आता भाकरी थापून घेत आहे. आणि मस्त गरमागरम पालकाचं पिठलं आणि ज्वारीची भाकरी म्हणजे गावरान बेत, झणझणीत गावरान बेत आपला तयार होत आहे. तुम्ही नक्की या प्रकारे पिठलं बनवून बघा. आता पिठलं तर आपण खूप प्रकारचं बघितलं आहे, आंबट चुक्याचं हे साधं पिठलं आणि गाठीचं कांदा टाकून पिठलं. पण तुम्ही या प्रकारे पालकाचं पिठलं नक्की बनवून बघा. आता आपली भाकरी बघा थापून झालेली आहे. आता मी तवा गॅसवर तापवायला ठेवलेला आहे. मस्त छान कडकडीत तवा तापल्यानंतर आपल्याला भाकर टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपली भाकरी छान होते. आता दोघं हातांवर अलगद उचलून आपण भाकर टाकून घेतली भाकरी आणि आता वरती थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पूर्ण छान असं पूर्ण भाकरीला पाणी लावल्यानंतर छान असा पोपडा येतो. आता बघू शकता आपली भाकरी मी पलटवल्यानंतर ते राहिलं दाखवायचं. आता मस्त आपली आपली भाकरी बघा कशी टम्म फुगलेली आहे ज्वारीची भाकरी. आणि एका गॅसवर बाजूला बारीक गॅसवर पिठलंसुद्धा शिजत आहे आपलं. आता बघू शकता तुम्ही, मी बारीक गॅस करून ठेवला होता. अगदी बारीक गॅसवर नंतर पिठलं मस्त शिजू द्यायचं, म्हणजे छान असं शिजलं जातं. आणि आता आपलं पिठलं बघा तयार झालेलं आहे, आपण खाण्यासाठी तयार आहोत. बघा पिठलं, ज्वारीची भाकरी, मस्त टोमॅटो, कांदा, पापड आणि हा बेत तर बघा कोणाकोणाला आवडला नक्की मला सांगा. खूप सुंदर वेगळं काहीतरी पालकाचं पिठलं नक्की बनवून बघा आणि मला सांगा. आणि मस्त लोणचंसुद्धा जाणार आहे. किती सुंदर बघा, नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की तुम्ही सांगा. रेसिपी आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता मग पिठलं म्हटल्यावर तर तेल वरती गेलंच पाहिजे. तेल घेऊन खायला तर मजा वेगळीच असते. ज्वारीची भाकरी, पालकाचं पिठलं, टोमॅटो, कांदा, पापड आणि लोणचं, झणझणीत असा खानदेश बेत आपला तयार झालेला आहे. श्री स्वामी समर्थ.